थेट जाऊयात अमरावतीमध्ये बच्चू कडू यांचं मतदान सुरू आहे.
अमरावतीमध्ये बच्चू कडू यांचं मतदान सुरू आहे.
प्रहारचे बच्चू कडू हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. मतदान केंद्रावरची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय आणि याविषयी अधिक माहिती देत आहेत छगन जाधव, आपले प्रतिनिधी सोबत आहेत.
प्रहारचे बच्चू कडू हे मतदानासाठी पोहोचलेले आहेत. मतदान केंद्रावर
छगन,
याविषयी अधिक माहिती देत आहेत छगन जाधव, आपले प्रतिनिधी सोबत आहेत. छगन.
नक्कीच गुरु, जर बघितलं तर बच्चू कडू हे त्यांच्या मूळ बेलोरा या गावी आता मतदान करण्याकरता पोहोचलेले आहेत. सपत्नीक ते त्यांच्या इथे बेलोरा या गावी येऊन त्यांनी मतदानाचा हक्क बजावलेला आहे. या ठिकाणी प्रहारचे कार्यकर्ते देखील या ठिकाणी आपल्याला बच्चू कडूंसोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत. बच्चू कडू यांनी आता थोड्या वेळ आधीच एक प्रतिक्रिया दिलेली होती, आमची लढाई ही शेतकरी, शेतमजूर, कष्टकऱ्यांची आहे आणि ते नक्की आम्हाला यावेळी मदत करतील, कारण ज्या पद्धतीने हिंदू धर्म असेल किंवा धर्माच्या नावावरती प्रचार सुरू असेल, आम्ही मात्र प्रचार धर्माच्या कुठल्याही नावावरती करत नाही आहोत. आम्ही केवळ शेतकरी, कष्टकरी, शेतमजूर यांच्या नावावर मतं मागतो आणि ते नक्कीच आम्हाला यावेळी सहकार्य करतील अशी प्रतिक्रिया देखील त्यांनी यावेळी दिलेली आहे. बच्चू कडू यावेळी जर बघितलं तर त्यांच्या पत्नी ज्या आहेत नैना कडू, त्यांच्यासोबत या ठिकाणी मतदानाची त्यांनी प्रक्रिया जी आहे ती पार पाडलेली आहे. सकाळच्या वेळी आज जर बघितलं तर ढगाळ वातावरण आहे आणि अवकाळी पावसाचा देखील अंदाज आहे आणि या दरम्यान जर बघितलं तर बच्चू कडू यांनी सकाळच्या वेळीच मतदानाचा आपला हक्क बजावलेला आहे आणि इतरांनी देखील मतदान करावं असं आवाहन देखील बच्चू कडू यांच्याकडून करण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी आपण बच्चू कडू यांची प्रतिक्रिया घेण्याचा प्रयत्न करूयात. बच्चू कडू आता मतदान केंद्राबाहेर निघत आहेत. त्यांच्या पत्नी देखील त्यांच्यासोबत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. प्रहारचे कार्यकर्ते देखील बच्चू कडू यांच्यासोबत या ठिकाणी आलेले आहेत. महिला देखील बच्चू कडूंच्या पत्नी ज्या आहेत नैना कडू यांच्यासोबत आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. लोकशाहीला बळकट करण्यासाठी मतदान करणे फार गरजेचं असल्याचं मत बच्चू कडू यांनी व्यक्त केलेलं आहे. बच्चू कडू थोड्या वेळातच माध्यमांना आता प्रतिक्रिया देणार आहेत. ते मतदान केंद्राच्या बाहेर सध्या बच्चू कडू येताना आपल्याला या दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. स्वप्नील बूम पकड.
अमरावतीमधली ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. बच्चू कडू यांनी आपला मतदानाचा हक्क बजावलेला आहे आणि त्यानंतर आता ते माध्यमांशी बोलणार आहेत. सपत्नीक बच्चू कडू हे मतदानासाठी पोहोचले, त्याची ही लाईव्ह दृश्य आपण बघतोय. बच्चू कडू यांनी मतदानाचा हक्क बजावला आणि त्यानंतर आता ते माध्यमांशी संवाद साधतील.
अमरावतीमधली लढत यावेळेला रंगतदार आहे, कारण त्यामध्ये अर्थातच प्रहारची झालेली एंट्री, बच्चू कडू यांची नाराजी, बच्चू कडू यांचा थेट राणा दाम्पत्याशी संघर्ष सुद्धा आपल्याला मागच्या काही दिवसांमध्ये बघायला मिळालेला होता आणि या पार्श्वभूमीवरती आता अमरावतीमध्ये हे मतदान पार पडतंय.
कारण त्यामध्ये अर्थातच प्रहारची झालेली एंट्री, बच्चू कडू यांची नाराजी, बच्चू कडू यांचा
बच्चू कडू स्वतः मतदान करण्यासाठी दाखल झालेत, मतदान त्यांनी केलेलं आहे आणि त्यानंतर
पडतंय, बच्चू कडू स्वतः मतदान
बच्चू भाऊ, आज
आता ते माध्यमांशी बोलतायत.
करण्यासाठी दाखल झालेत, मतदान त्यांनी केलेलं आहे आणि त्यानंतर आता ते माध्यमांशी बोलतायत.
हक्क बजावलेला आपण काय भावना आहे, काय
खरं तर लोकशाहीचा खून होऊ नये, कायदा हा सगळ्यांसाठी समान राहावा आणि या लोकशाहीच्या या उत्साहातून माझ्या गोरगरीब शेतकरी शेतमजुराचा खऱ्या अर्थानं आनंद निर्माण व्हावा, त्याच्या घरातसुद्धा त्याचं पडकं घर पुन्हा मजबूत व्हावं, गेलेले भाव पुन्हा चांगल्या ताकदीनं मिळावं, जो परीक्षेला विद्यार्थी जाते त्याचा पेपर फुटू नये, जो अभ्यास करणार आहे त्याचीच नियुक्ती व्हावी, अशा आशेनं आम्ही हे मतदान केलेलं आहे. आणि मला वाटतं का ज्याप्रमाणे छत्रपती शिवरायांनी सुराज्य निर्माण केलं, बाबासाहेबांनी एक चांगली घटना या देशाला दिली, भगतसिंगाचा लढा खाली जाणार नाही, पुन्हा आम्ही सगळे तरुण ह्या लोकशाहीला वाचवल्याशिवाय राहणार नाही, या चांगल्या हेतूने आम्ही हे मतदान केलेलं आहे.
तुमच्या क्लासमध्ये अभ्यास केलेल्या विद्यार्थीला किती मार्क मिळतील, काय सांगाल?
आम्ही प्रचंड मेहनत घेतली आहे. गेल्या 20 वर्षापासूनचा आमचा हा परिपाठ आहे. आम्ही ज्या शाळेत गेलो ती शाळा जाती धर्माची नव्हती, तर शेतकरी शेतमजूर कष्टकऱ्याची होती आणि त्याच्यात आम्ही परिपूर्ण 350 गुन्हे दाखल आहे बच्चू कडूवर. 116 वेळा काल एक रक्तदान केलं, काल रक्तदान करून मतदानाला आता आलो आहे. पवित्र जसं केलेलं रक्तदान तर कोणत्या जाती धर्माले कोणत्या गावाले जाते माहीत नाही राहत, तसंच पवित्र मतदानसुद्धा एक चांगल्या अन्नदात्याला जिवंत ठेवण्याचं काम करेल अशी मोठी आशा आहे. ठीक आहे.
प्रहारचे नेते बच्चू कडू यांची ही मतदानानंतरची प्रतिक्रिया. अमरावतीमध्ये यावेळेला तिरंगी लढत पाहायला मिळते. प्रहारच्या एंट्रीनं अर्थातच या निवडणुकीमध्ये चुरस रंगत निर्माण झालेली आहे आणि अशात प्रहारचे नेते बच्चू कडू यांनी आपला मतदानाचा हक्क बजावला आहे.